टेंभुर्णी येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 64व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मान्यवरांच्या उपस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या दरम्यान टेंभुर्णी येथील प्राध्यापक भूषण ससाने, संस्थापक अध्यक्ष रावसाहेब आंबोरे, प्राध्यापक बनसोडे, प्राचार्य लक्ष्मीकांत बुगदाने, माजी सुभेदार PK Waghmare, Kisan Magale, प्रांत सचिव शेख नसीम, माजी उपसरपंच फैसल चाऊस, पत्रकार शेख साबेर, समाजसेवक दीपक बोराडे आदींनी.
कधीच शिळे वाटले नाही बाबासाहेब, कधीच जुने वाटले नाही. बाबासाहेब दररोज आम्हाला ताजे तवाने आहे, होते, जवळ आहे, कुठेतरी बोलवतात, कुठेतरी बोलतात, कुठेतरी सांगतात. असं एक कोडं ज्या माणसानं केवळ भारतालाच नाही संपूर्ण विश्वाला या कोड्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांनी बौद्ध धम्म लोकांना दिला, करुणेचा धर्म होता. बऱ्याच धर्माचा अभ्यास केला बाबासाहेबांनी धर्मांतर करण्या अगोदर, पण जिथं करुणा होती, जिथं प्रेम होता, जिथं स्नेह होता, जिथं आपुलकी होती, जिथं फक्त माणूस एक जात.
करतो. या ठिकाणी उपस्थित सर्वच क्षेत्रातील सर्व सन्माननीय बांधव, ज्यांनी हा चांगला कार्यक्रम घडवून आणला ते सर्व संयोजक, सर्वांना सप्रेम जय भीम. खरं म्हणजे बाबासाहेब हे एक नाव आहे. बाबासाहेबांविषयी बरेच मान्यवर या ठिकाणी बोलले आणि अजून बोलतील, आणि कुणी कितीही बोलत राहिलं तरी बाबासाहेबांवरचं बोलणं थांबणार नाही. बाबासाहेब विचारात शब्दात मांडता येणार नाही. एवढं महान कार्य बाबासाहेबांनी केलेलं आहे. त्यांच्या कामाला शब्दात बांधता येणार नाही. परंतु आज बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं अभिवादन करत असताना खरे बाबासाहेब समजून घेणं मला वाटतं आजही काळाची गरज आहे.